या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच, श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva Hospital, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सोलापुरातील प्रसिद्ध श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात आजपासून प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आणि महात्मा फुले जनआरोग्य योजनेला प्रारंभ झालाय. या दोन्ही महत्वाकांक्षी योजनेचं उद्घाटन आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या हस्ते शुक्रवारी दुपारी रुग्णालयाच्या कक्षात करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युवा कार्यक्षम आमदार देवेंद्र कोठे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून हिंदवी परिवाराचे प्रमुख शिवचरित्र व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे होते. प्रारंभी आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी श्री मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालयात सुरू असलेल्या विविध विभागातील वैद्यकीय कक्षाची पाहणी आणि माहिती श्री मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर माणिक गुर्रम यांच्याकडून समजून घेतल्या. विविध वैद्यकीय कक्षांना भेटी दिल्यानंतर येथील कामकाज पाहून समाधान व्यक्त केलं. त्याबरोबरच नव्या योजना राबवण्यासाठी प्रयत्न करण्याची सूचना मांडली. श्री मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या परिसरात आणि शहरातील विविध भागात राहणाऱ्या गरजू आणि दुर्बल घटकातील नागरिकांना पंतप्रधान आयुष्यमान योजना तसेच राज्य शासनाच्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत कोणतीच सोयी उपलब्ध नसल्यानं जनतेतून मागणी वारंवार प्रशासनाकडे येत होत्या. याबाबत मार्कंडे रुग्णालयाच्या संचालक मंडळांनी युवा कार्यतत्पर आमदार व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कट्टर अनुयायी आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडे पंतप्रधान आयुष्यमान भारत मिशन योजना तसेच राज्य शासनाच्या महात्मा फुले जनआरोग्य योजनेला मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयासाठी लागू व्हावा यासाठी पाठपुरावा केला. याला काही तांत्रिक अडचणी होत्या, त्या दूर करून शासनाच्या वतीनं या रुग्णालयात उपचार सेवा करण्यास हिरवा कंदील मिळाला. या निमित्तानं शुक्रवारी या दोन्ही योजनेचा प्रारंभ तसेच उद्घाटन डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या हस्ते फीत कापून व दीप प्रज्वलनाने करण्यात आला. यानंतर झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी श्री मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ले यांनी रुग्णालयाची निर्मिती आणि सध्या असलेले वैद्यकीय साधने याबाबत माहिती दिली. यावेळी चेअरमन डॉक्टर माणिक गुर्रम यांनी गेल्या काही वर्षात पूर्व भागातील श्री सहकारी तत्वावर चालणारी, वैद्यकीय सेवेसाठी सदैव तत्पर असणारी संस्था सोलापूरसह आजूबाजूच्या शहरातील प्रसिद्ध आहे. या रुग्णालयात अनेक रोगांवर कमी खर्चात उपचार होत होते, पण शासनाच्या योजना नसल्यानं अडचणी येत होत्या. आता त्यालाही राज्य व केंद्र शासनाच्या योजना सुरू झाल्यानं यापूर्वी अधिक सतर्कतेने सेवा देता येईल. तसेच रुग्णालयात लवकरच किडनी आजारावरील उपचार पद्धती व किडनी ट्रान्सफर करण्याची मानस आहे, तो शासनाने यासाठी मंजुरी द्यावी अशी मागणी केली. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी रुग्णालयाच्या प्रत्येक कामासाठी आपण सदैव तत्पर असल्याचं सांगितलं. या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी रुग्णालयातील या दोन योजनाबरोबरच भविष्यात अनेक योजना अंतर्गत रुग्णांची सेवा व्हावी अशी इच्छा व्यक्त केली. त्याचबरोबर लवकरच किडनी ट्रान्सफर योजना सुरू करा, त्या कामाच्या उद्घाटनासाठी मी नक्कीच येण्याची अपेक्षा व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. यावेळी रुग्णालयाचे व्हाईस चेअरमन रमेश विडप, संचालक श्रीनिवास कमटम, सुधाकर गुंडेली, अशोक आडम, लक्ष्मीनारायण कुचन, विनायक कोंड्याल, आनंद चंदनशिवे, पार्वतया श्रीराम, राजेश मेमुल, इरैया कोंपेली यांच्यासह काशीनाथ गड्डम, किसन श्रीराम, प्रशासकीय अधिकारी स्वामी आकेन. सुनील नगर, MIDC, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयींयुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क 8421541128, 9359481195, 7972067207. पत्ता: कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंड्याल शाळेलगत, MIDC मागे, सोलापूर.